हॅलो हाय नमस्कार मंडळी. फायनली मेहंदीची जी रात्र होती ती तर मी पोस्ट केलेली आहे. पार्ट थ्री मी इथं पोस्ट केलेलं आहे, कारण की मला जास्त टाइम भेटला नव्हता. जेवढं माझ्याकडून शूट झालं आहे मी तेवढं जमा केलेलं आहे आणि ते तुमच्यासोबत मी ते शेअर केलेलं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता आमची इथं आहे चालू डान्स प्रॅक्टिस आणि एकीकडे चालू आहे नवरदेवाची मेहंदी. दादाची मेहंदी चालू आहे, बट आम्ही हा डान्स करत होतो. म्हणजे आमचे दोघंही जे प्रोग्राम होते, प्लस मेहंदीची रात्रही इथं म्हणजे एन्जॉय होत होती, प्लस आमची डान्सची प्रॅक्टिसही होत होती. तर आमची डान्स प्रॅक्टिस होती संगीतसाठी आम्ही हे परफॉर्मन्स करणार होतो. आणि गाणं जे होतं, गाण्याचं नाव होतं साजिरी गोजिरी जोडी आहे हिचं, म्हणजे की मराठी सॉन्ग आहे. खूप सुंदर सॉन्ग आहे, जे की नवीन कपल म्हणजे नवरदेव नवरीसाठीच म्हणजे केलं जातं. खूप सुंदर गाणं आहे. फायनली आम्ही याच्यावर म्हणजे परफॉर्म केला. म्हणजे आमची जी प्रॅक्टिस होती, आम्हाला टाइम नाही भेटायचा. आम्ही कसं तरी म्हणजे थोडा थोडा टाइम काढून, प्लस म्हणजे रात्रीचे आम्ही दीड दोन वाजून जायचो, कधी कधीही आम्ही चालू होऊन जायचो, गाणं लावायचो, प्रॅक्टिस करायचो. तर इथं हा असा छोटूसा जो आम्ही डान्स परफॉर्मन्स घेतला होता संगीतसाठी, तो फायनली इथं आम्ही व्यवस्थित असा पार पाडला. म्हणजे परफॉर्मन्स आमचं प्रॅक्टिस ही खूप सुंदर प्रकारे कंप्लीट झाली. थोडीशी चुकामुक झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर त्याच्यानंतर होतं दुसरं गाणं, जे की गाणं होतं मेहंदी राचन लागी. हे होतं राजस्थानी सॉन्ग. इकडे बघू शकता नवरदेवाची मेहंदी चालू आहे आणि नवरदेवही नाचू राहिलाय. फायनली हा डान्सही आमचा खूप सुंदर प्रकारे पार पडला संगीतच्या दिवशी. संगीतचाही जो ब्लॉग आहे मी लवकरच पोस्ट करणार आहे. आणि इथं बघू शकता नवरदेवही खूप एक्सायटेड आहे त्याच्या लग्नासाठी आणि त्याची मेहंदीही खूप सुंदर अशी काढली होती दीदीनी. जी जी दीदी आहे म्हणजे जी मेहंदीसाठी बोलवली होती, खूप सुंदर आणि एकदम बारीक अशी डिझाईन काढली होती. फायनल फोटो तर मी लास्टला पोस्ट केले आहे, नक्की तुम्ही बघा. खूप सुंदर प्रकारे तिने हे केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही परत एक सॉन्ग घेतला जो की होतं शेकी शेकी, जे की ट्रेंडमध्ये चालू होतं. खूप डेंजर गाणं आहे आणि खूप त्याची प्रॅक्टिस ही खूप डेंजर आहे, खूप हार्ड आहे. कशी तरी आम्ही ती केली, थोडीशी चुका झाली बट ठीक आहे, हे पण खूप सुंदर प्रकारे पार पडलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की जी आपली नवरदेवाची मेहंदी आहे, खूप मस्त अशी ती दीदी मेहंदी काढते. आणि फायनली त्याची मेहंदी इथं अर्धी कंप्लीट झालेली आहे. तोही खूप बिचारा एका ठिकाणी बसून राहिला, पण त्यालाही खूप चांगलं वाटलं, तोही एन्जॉय करत होता. फायनली चला, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय.